Ramzan Eid सणाच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर शहरात ईदगाह मैदानावर पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवण्यात आल्याची घटना घडली. ही अतिशय गंभीर असून या प्रकाराची सखोल चौकशी करून घटनेमागील खरे सूत्रधार पोलिसांनी शोधून काढण्याची आवश्यकता आहे, असं महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी सांगितलं. तर सर्वत्र रमजान ईदचा सण उत्साहात साजरा होत असतानाच काही अपप्रवृत्तींनी गालबोट लावण्याच्या हेतूने अहमदनगर शहरातील ईदगाह मैदानावर प्रार्थनेच्या दरम्यान पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवला. या घटनेचा मंत्री vikhe पाटील यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत याबाबत पोलिसांनी तातडीने दखल घेत गुन्हा दाखल केला असला तरी या घटनेमागील खरे सूत्रधार शोधून काढणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर या गंभीर घटनेच्या तपासात कोणताही हलगर्जीपणा न करता पोलीस प्रशासनाने झेंडा फडकवणारे आणि त्यांना पाठबळ देणारे कोण आहे याचा शोध घेऊन कसून चौकशी करावी. तसेच अशा घडणाऱ्या घटनांमधून आत्मपरीक्षण करण्याची देखील गरज असल्याचं नामदार vikhe पाटील यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, ahmednagar.